नमस्कार, आज आपण बघूया की नऊ एप्रिलचा हवामान अंदाज. विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच मराठवाड्यामध्ये देखील पाऊस सरकण्याची शक्यता आहे. या संदर्भातची माहिती तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कालचा पाऊस जर आपण बघितला तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी काहीसा जोरदार पाऊस, तर नागपूर, वर्ध्यामध्ये हलक्या पावसाच्या नोंदी आहेत. याशिवाय अमरावतीमध्ये देखील विजांसहित गडगडाटी हलके थेंब झाले असतील अशा प्रकारची स्थिती आहे. त्यानंतर प्रमुख घडामोडी जर बघितल्या आपण तर तामिळनाडूपासून ते कर्नाटक आणि मराठवाड्याचा दक्षिणेकडील विभाग आणि मध्य प्रदेशचा पूर्वेकडील विभाग अशा प्रकारे एक हवेचं जोडक्षेत्र आहे आणि याच्याच आसपास जे आहे तर ढगाळलेलं वातावरण आणि पाऊस आपल्याला विदर्भामध्ये खास करून बघायला मिळत आहे. आणि जवळपास दहा तारखेच्या आसपास हिमालयावरती नवीन डब्ल्यू डी तेरा तारखेला दुसरा येईल आणि त्यासोबत हवेची चक्राकार स्थिती मराठवाड्याच्या आसपास आहे, दुसरी एक ओडिसाच्या आसपास आहे. आणि एकंदरीत आपण जर परिस्थिती बघितली तर बंगालच्या उपसागरमध्ये देखील चांगल्यापैकी ढग आता जमा झालेले आहेत. मागील दोन दिवसामध्ये या ठिकाणी व्यवस्थित ढग जे आहेत आपल्याला या ठिकाणी दिसत नव्हते, परंतु आता हे ढग या ठिकाणी चांगल्यापैकी तयार झालेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये हे देखील महाराष्ट्राकडे येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये खास करून जोरदार पावसाचा अंदाज आहे. या संदर्भाची माहिती आपण पुढे बघूयाच. संध्याकाळी विदर्भ आणि पश्चिमेकडील विदर्भ त्यासोबत मराठवाड्यामध्ये ढगाळलेलं वातावरण होतं, परंतु एक छोटासा ढग गोंदियाच्या आसपास बघायला मिळाला असेल. आणि आता आपण थोडासा व्हिडिओ उशिरा देतोय तर उत्तरवर्ती विभागामध्ये या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस सुरू असेल आणि गारपीट होईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. आणि रात्री किंवा पहाटेपर्यंत जे असेल तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत देखील पावसाची आणि वर्ध्यामध्ये शक्यता आहे. त्यानंतर आपण जर उद्याचा अंदाज बघितला तर उद्या जी पावसाची शक्यता असेल तर मराठवाड्यामध्ये उद्या पावसाचा अंदाज आहे आणि सोलापूरचा पूर्वेकडील विभाग, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि त्यासोबत संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा या ठिकाणी उद्या गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. आणि बाकी पश्चिमेकडील विभागामध्ये जे असेल तर या संपूर्ण ठिकाणी उद्या खास करून उन्हाचा चटका चांगल्यापैकी जाणवणार आहे आणि उकाडा देखील काही प्रमाणामध्ये मराठवाड्याच्या जालना, बीडमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला जाणवेल. आणि तिथून पुढे दोन तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता मराठवाड्यामध्ये आणि संलग्न पश्चिमेकडे महाराष्ट्र जो आहे तर यामध्ये असल्यामुळं या ठिकाणी देखील ऊन कमी होणार आहे. त्यासोबतच आपण जरा पुढील दोन तीन दिवसानंतर जी परिस्थिती निर्माण होणार आहे त्याबद्दलची जर माहिती बघितली तर मराठवाड्यामध्ये आणि संलग्न जो पूर्वेकडील मध्य महाराष्ट्र आहे या ठिकाणचे शेतकऱ्यांना वाटतं आहे की पाऊस सांगितला आणि पाऊस होणार नाही, परंतु आपण अगोदरच सांगितलं होतं की हे वातावरण बनण्यासाठी वेळ घेणार आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच पश्चिमेकडील विदर्भ आणि मराठवाडा या ठिकाणी आपल्याला जोरदार असा पाऊस जो असेल तर तो बघायला मिळणार आहे.
आणि उत्तरवर्ती जो विदर्भ आहे या ठिकाणी देखील आपल्याला जोरदार पावसाच्या नोंदी बघायला मिळतील. आणि खास करून जो पश्चिमेकडील विदर्भ असेल तर या ठिकाणी आणि संलग्न मराठवाड्यामध्ये आपल्याला चांगल्यापैकी जोरदार असा पाऊस बघायला मिळेल. त्यामुळे आपल्या पिकांची काढणी आणि झाकणी जी असेल तर आपण दिलेल्या माहितीनुसार करा. त्यानंतर हवामान विभागाचा अंदाज जर आपण बघितला नऊ एप्रिलचा तर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, च वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी वारे वाहण्याचा येलो अलर्ट. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी देखील विजांसहित गडगडाटी आणि वादळी वारे वाहण्याचा येलो अलर्ट. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या ठिकाणी हलका गडगडाट होण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि जो खास करून मराठवाड्याच्या आसपास जो पाऊस सक्रिय नाही आहे तर येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच पाऊस होणार आहे आणि काही ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाच्या नोंदी देखील बघायला मिळतील. त्यामुळे आपलं नियोजन आपण व्यवस्थित करा आणि जी पिकांची काढणी चालू असेल तर क जे कांद्याचा आगार मराठवाडा आणि नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा आहे या ठिकाणी चालू ठेवा, जेणेकरून आपल्या जे पिकांची काढणी देखील या ठिकाणी होईल. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.